महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला जे काही नेते दिसतात त्यांचं जर बारकाईनं आपण निरीक्षण केलं आणि मग त्यांच्या राजकारणात असण्याचं विश्लेषण केलं तर आपल्यासमोर प्रचंड भयानक अशी तथ्य एकामागोमाग एक अशी येत जातात. अगदी यशवंतराव चव्हाण कसे राजकारणात आले, वसंतदादा पाटलांना कोणती राजकीय पार्श्वभूमी होती, आपले आधारवड शरदचंद्र पवार यांच्या घरात कसं राजकीय वातावरण होतं, म्हणजे त्यांचे वडील, त्यांच्या मातोश्री, त्यांचे बंधू, तर हे सुद्धा राजकारणात होतेच की. आणि मग sharad pawar राजकारणात आले. अगदी ठाकरे घराणं घ्या, बाळासाहेबांचा राजकारणाचा व्यंगचित्रकारितेचा वसा, वारसा हा राज ठाकरेंकडे आलाय, तरी पण उद्धव ठाकरेंनी किचन कॅबिनेटच्या सांगण्यावरून बायोलॉजिकल वारसदार म्हणून संघटनेवर दावा सांगितला आणि आता ते मनाविरुद्ध का होईना त्यांचं त्यांचं राजकारण करताना दिसत आहेत. ठाकरे, पवार, देशमुख, पाटील ही काही आडनावं आहेत महाराष्ट्राच्या राजकारणातली, जी घराणेशाही पुढं रेटून नेणारी नावं झाली आहेत. पण त्यांच्या व्यतिरिक्त असे अनेक नेते आहेत जे आज राजकारणात शीर्षस्थानी दिसतात खरे, पण त्यांच्या या स्थानावर पोहोचण्यासाठीचा संघर्ष म्हणजे सामान्य कार्यकर्ता, ज्याला आपण सतरंजी उचले वगैरे म्हणतो, ज्यांनी लाईटच्या पोलवर चढून झेंडे वगैरे लावण्याची कामं केलेली आहेत, दारोदार जाऊन पत्रकं वाटलेली आहेत, मतदानाच्या स्लिप्स वाटलेल्या आहेत, त्या तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्यांना पुढे मागे नगरसेवक बनता येतं, आमदार खासदार अगदी मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचता येतं. मनोहर जोशी, छगन भुजबळ, नारायण राणे, आर आर पाटील, devendra fadnavis, अगदी eknath shinde यांची उदाहरणं आपण देऊ शकतो, ज्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी, कौटुंबिक पार्श्वभूमी नव्हती. फडणवीसांची असेल थोडीफार, पण मी बाकीच्यांची जी उदाहरणं दिली ती आपल्यासमोर आहेत. पण काही बॅकडोर एंट्रीबाजांचं या राजकीय परिघात वाढलेलं वर्चस्व म्हणा किंवा वाढलेलं महत्त्व, वाढलेलं वजन म्हणा, ते पाहता त्यांच्याबद्दल सामान्य सतरंजी उचल्यांना नेहमीच एक प्रकारची असूया, आकस वाटत राहिलेलं आहे. पण तरीही हे असल्या कॅटेगरीत बसणारे नेते आज टॉपला आहेत बरं का आपल्याकडे, आणि आहेत आपल्याकडे, हे महत्त्वाचं. आणि बऱ्याचदा ते चाय से किटली गरम प्रवर्गात मोडतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत. राऊत हे भांडूपसारख्या उपनगरातून सर्वसामान्य मराठी कुटुंबातून स्ट्रगल करत करत वर्तमानपत्रांसाठी जाहिराती गोळा करणारी एजन्सी चालवत, मग ते साप्ताहिक लोकप्रभामध्ये जाहिरात प्रतिनिधीचं काम करू लागतात, संपादकांचा विश्वास संपादन करून मग ते बातम्या आणू लागतात.
त्यात विशेष म्हणजे क्राईम बीटच्या बातम्या त्यांचा यू एस पी होता. मग ते बातमीदार बनतात. लोकप्रभेसाठी काही विशेष मुलाखती संजय राऊतांनी घेतल्यात. त्यात गाजलेल्या मुलाखती म्हणजे धर्मवीर आनंद दिघेंची मुलाखत. धर्मवीर सिनेमातही एक पत्रकार दाखवलाय. काहींच्या मते ते पात्र कॅरेक्टर हे संजय राऊतांचं दाखवलंय, पण ते बरंच सकारात्मक वाटतं. प्रत्यक्षात राऊत कधी एवढे सकारात्मक वागताना दिसलेत, शेवटचे कधी दिसलेत हे टॉर्च घेऊन शोधावं लागेल. असो, प्रत्यक्षात या दोन्ही मुलाखती गाजल्या त्या संजय राऊतांच्या काही खोचक प्रश्नांमुळं आणि मूळ मुलाखतीत त्यांनी स्वतःच्या पदरचं जे काही जोडकाम केलं होतं त्यामुळं. बाळासाहेबांच्या मुलाखतीतला एक आक्षेपार्ह उल्लेख जो सगळ्यांनाच खटकला होता, त्यानंतर शिवसैनिक भडकले होते, खुद्द बाळासाहेब भडकले होते. स्थानिक लोकाधिकार समितीचे कार्यकर्ते राऊतांना ठोकण्यासाठी शोधत होते म्हणे. एक्सप्रेस टॉवरमध्ये शिवसैनिक घुसले तेव्हा राऊत नेमके कुठे लपले होते याबद्दल स्थानीय लोकाधिकार समितीचे अरुण बेतकेकर जे आहेत ना, माजी अध्यक्ष, तेच व्यवस्थित खुलासा करू शकतील. कधीतरी त्यांना आपल्या चॅनलवर आपण नक्कीच पाचारण करूया एका मुलाखतीसाठी. असो, म्हणजे सांगण्याचा उद्देश हा आहे की संजय शिरसाट काल जे म्हणालेत की संजय राऊत हा पेपरवाला आहे, आमच्यासारखा शिवसैनिक नाही, ते सत्य आहे. राऊत मूलतः कुठल्याही shivsena शाखेचे शिवसैनिक नव्हते, नाहीत. आधी ते shivsena द्वेष्टेच होते. आनंद दिघेंच्या मुलाखतीतून आग लावण्याचा अगोचरपणा राऊतांनीच केला या संजय राऊतांनी. भाजप सकट सगळ्याच हिंदुत्ववादी पक्षांना आणि राम मंदिर आंदोलनाला त्यांचा कडवा विरोध होता. त्यांच्या सुन्न करणारे दिवस नावाच्या पुस्तकातून हे त्यांच्या मनातली जी मळमळ जी आहे ना ती बाहेर पडलेली आहे, सगळं उघड झालेलं आहे. मी फार पूर्वीच या पुस्तकाच्या अनुषंगाने एक व्हिडिओ केलेला आहे, आपल्या चॅनलवर आहे. या अशा संजय राऊतांना राजकारण म्हणजे गटार वाटायचं एकेकाळी. दूरदर्शनवर प्रदीप भिडेंनी राऊतांची मुलाखत घेतली होती, त्यात ते स्पष्टपणे असं बोलले देखील आहेत.
दोपहर का सामनाचे संपादक संजय निरुपम हळूहळू राजकारणात गेले. प्रीतिश नंदीसारखे एक ज्येष्ठ पत्रकार आपल्या देशातले, तेही राजकारणात गेले, म्हणजे शिवसेनेत आले. तुम्ही राजकारणात केव्हा जाणार? म्हणजे शिवसेनेचं काही आमदारपद किंवा
तुम्ही असं थेट काय विचारता की तुम्ही गटारात केव्हा उडी टाकणार?
अच्छा, बापरे, म्हणजे त्या या ऐकून या पदांविषयी
<laughs> नाही नाही, हे पहा की राजकारणात गेल्यावरच प्रश्न सुटतात हा जो एक भ्रम आहे त्या भ्रमात मी कधीच राहिलो नाही.
हम्म
वृत्तपत्रासारखं दुसरं लोकांचं प्रश्न सोडवायला आणि आपल्या अवतीभोवतीचा अन्याय दूर करणारं दुसरं माध्यम नाही आहे. आज संपादक म्हणून जी ताकद आपण निर्माण करतो आपल्या लिखाणावर ती राजकारणी निर्माण कर कधीच करू शकणार नाहीत.
हम्म म्हणजे दोन हजार
आणि राज राजकारणी हे लोकांच्या मनातून उतरलेले आहेत, हळूहळू उतरत आणि पैशाचं राजकारण फार झालेलं आहे.
त्या राजकारणामध्ये आपण कितपत टिकू शकतो? सामान्य माणसाचा प्रश्न घेऊन जर एक पत्रकार उभा राहतो तेव्हा तो पैशाच्या महापुरात वाहून जातो. अनेकदा या भ्रष्टाचारात त्याच्यात त्याच्यात अनेक चांगले लोक आले आणि वाहून गेले.
म्हणजे आम्ही राजकारणात अजिबात जाणार नाही हे दोन हजार दोन मधलं तुमचं वक्तव्य आम्ही चिरकालीन आहे असं म्हणायचं का?
राजकारणात जाणार की नाही यापेक्षा आज संपादक म्हणून प्रत्येक संपादक हा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राजकारणच करीत असतो.
हां हां बर
पडद्यामागून वृत्तपत्रातून त्यांची मतं ठरलेली असतात.
पण या भांडूपच्या देवानंदला सामनाच्या संपादक पदाची लॉटरी लागली आणि तो शिवसेनेच्या राजकारणातच घुसला थेट. तिथून शिवसेनेची अधोगती सुरू झाली असं म्हणता येईल. आता म्हणजे आता तर हाच बाबा shivsena प्रमुख असल्यासारखा वागू लागलाय. कधी कधी माणसाला असे भ्रम होतात की चला अपुनीच भगवान आहे. तसाच काहीसा प्रकार संजय राजाराम राऊतांच्या बाबतीत घडताना दिसतोय. आजवर जितेंद्र आव्हाड हा आपला इतिहास संशोधनातला खात्रीलायक सोर्स होता. I mean Awhad कुठून काय माहिती बाहेर काढतील यदा यदासी धर्मस्य सारखी, याचा काही नेम नसायचा. पण ते काही मराठ्यांचा इतिहास, यांचा इतिहास असा काहीतरी इतिहास सांगत असायचे. पण आता संजय राऊतही इतिहासावर हक्कानं बोलू लागले. मराठ्यांचा इतिहास राऊतांना नेमका कितीसा कळाला आहे हे गुलदस्त्यातच आहे किंवा संशोधनाचा विषय आहे. पण महादजी शिंदेसारखा योद्धा हा गद्दार होता. किंबहुना महादजी शिंदेच्या पुढच्या पिढ्यांनी इंग्रजांना मदत केली, देशाशी गद्दारी केली असा आरोप ते बिनबोभाटपणे करतात. या आरोपाला काहीही ऐतिहासिक संदर्भ, पुरावे वगैरे जे असतील त्यातलं एकही त्यांनी सादर न करता, काहीही न देता ते बिंदास गांजा मारल्यासारखं बोलून जातात. आपली मीडिया ते लाईव्ह दाखवते, टी आर पी गोळा करते, पण राऊत काय गोळा करतात? एकनाथ शिंदेंना महादजी शिंदेच्या नावाने राष्ट्रगौरव पुरस्कार काय देण्यात आला आणि महत्त्वाचं म्हणजे तो शरद पवारांच्या हस्ते काय देण्यात आला, म्हणून sanjay raut प्रचंड व्यथित झाल्याचं पाहायला मिळालं. मानसपुत्र आपल्या पित्यावर प्रचंड प्रचंड उखडला होता. मग त्यांची जी टीका जी होती पवारांवरची ती अगदी उद्वेगातून बाहेर पडल्यासारखी दिसत होती. काल आपण त्यावर बोललोय, तुम्ही ते न्यूज चॅनलवर ऐकली पाहिली. संजय राऊतांनी या पुरस्काराच्या आडून नुसती शरद पवारांवर, तेही आपल्या अलीकडच्या राजकीय कारकिर्दीत पहिल्यांदा टीका केली आहे एवढंच नाही आहे, तर साहित्य संमेलन म्हणजे दलालांचा अड्डा बनलाय, ही राजकीय दलाली आहे. हा पुरस्कार शिंदेना नाही तर अमित शहांना दिला गेला आहे एक प्रकारे. महादजी शिंदेच्या वारसदारांचा गद्दारीचा इतिहास पाहता एकनाथ शिंदेंना त्यांच्या नावाने, महादजी शिंदेच्या नावाने पुरस्कार देणं हे एकदम योग्य होतं. अशा शब्दात राऊतांनी मराठेशाहीतल्या इतिहास पुरुषाचा अपमान केलाय, सध्याच्या सिंधिया घराण्याचा अपमान केलाय. याबद्दल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते, पण आजकाल संजय राऊतांच्या वक्तव्यांना कोणीही गांभीर्यानं घेत नाही. रोज मरे त्याला कोण रडे या उक्तीनुसार दररोज नित्यनेमानं जो भोंगा वाजत असतो सकाळी, त्या भोंग्यातून आज काय बाहेर पडले हे ऐकायला आता कुणाला फारसं औत्सुक्य राहिलेलं नाही आणि कोणी उत्सुकही नसतं. कालपासून एक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे की sanjay raut राहतात त्या भांडूपमधल्या एका ठिकाणची नवसागराची आजवर लोक ख्याती ऐकून होते की फार पहिल्या धारेची मिळते, कडक असते, अव्वल दर्जाची असते. पण आता गांजाही अव्वल दर्जाचा कडक मिळतो इथं, हे नव्यानं कळलंय. हाच कडक माल मारून काही पेपरवाले राजकारणी बनतात आणि मग हा माल डोक्यात शिरला की ते घटकेत इतिहास संशोधकही बनतात, नवनवे शोध लावतात, अजून बरेचसे उपद्व्याप करून मोकळे होतात. हरामी म्हणजे नॉटी असा हरामी शब्दाचा नवा अर्थ ज्यांनी मराठी जनतेला दिला आहे आणि मराठी भाषाविषयक ज्ञानात भर टाकली आहे महाराष्ट्राच्या, त्या संजय राजाराम राऊत नावाच्या भाषा तज्ज्ञाचंही कौतुक वाटतं. गांजेबाज. मित्रो, तुम्हाला काय वाटतं, ज्यांचं एखाद्या राजकीय पक्षाच्या उभारणीत कुठलंही योगदान नसतं त्या आयत्या बिळावरच्या नागोबांचे फुतकार सामान्य जनतेने का ऐकायचे, का ऐकावेत? eknath shinde हे सी एम बनण्यासाठी आपला पक्ष भाजपमध्ये विलीन करायला निघालेत असा एक सनसनाटी गौप्यस्फोट काल संजय राऊतांनी एका दिल्लीतल्या एका हिंदी यूट्यूबरच्या चॅनलवर केला आहे.
शिंदे साहब का फ्यूचर क्या है? क्या ये पार्टी चलती रहेगी या शिंदे साहब कहीं ना कहीं अल्टीमेटली बीजेपी के बाराती हो जाएंगे?
ये बीजेपी मर्ज करना पड़ेगा उनको अपनी पार्टी. एक चुनाव तो जीत ले, अमित शाह के भरोसे सब एक गड़बड़ घोटाला करके देवेंद्र जी को दिल्ली में लाएंगे और आपको मुख्यमंत्री करेंगे.
कोल्ह्याला द्राक्ष आंबट म्हणून हे सारं चाललंय, मविआचा पोपट मेलाय हे हे परवाच्या एकनाथ शिंदेच्या सत्कारावरून राऊतांना कळून चुकलंय. आमदारांपाठोपाठ खासदारही उडनछू होण्याच्या मनस्थितीत आहेत, डिनर डिप्लोमसी सुरू आहे. म्हटल्यावर उबाठा गटाच्या या फायर ब्रँड नेत्याची मानसिक अवस्था अजून कशी असणार? मित्रो, तुम्हीच सांगा, राऊतांचं हे अपुनीच भगवान है टाईपचं वागणं योग्य आहे का? कारण किती झालं तरी ह्यो बाबा पेपरवाला शिवसैनिक नाही, बाळासाहेबांचं शिवसैनिक तर मुळीच नाही. ते आपलं उगाच सांगायचं मी बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालो. बाळासाहेबांच्या मुशीत तयार व्हायला राऊत काय एकोणीसशे सदुसष्ट सालापासून शिवसेनेत वावरतायत का? उलट बाळासाहेबांनी याला पकडून आणा चोपा असे आदेश दिले होते, हे अनेक ज्येष्ठ शिवसैनिक सांगतात. मग आपलं उगाच काहीही ठोकून द्यायचं बाळासाहेबांचा शिवसैनिक आणि त्यांच्या मुशीत तयार झालो. पेपरवाल्याच्या निष्ठा कागदावरच्या काळ्या अक्षरांसारख्याच तकलादू असतात, असणार आहेत. तुम्हीच विचार करा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.